हे बघा, आलं आपलं घर.
हो.
हा, उतर.
बापरे, उघडा की.
आत्ताच बायकोला जर इथून पुढं असं दरवाजा उघडायला लागला.
आता आजच्या दिवस, आजच्या दिवस परत कशाला, चल.
हा. सुनबाई तुमची.
हा हा हा. ते काय सोन्याचा दिवा, चांदीचं ताट, ओवळीतील एका सोनांची वरात.
फकड्यान करून दाखवलं का नाही?
हा.
लय बघायची वेळ नाही आणली, लय पैसे घालायचं नाही, थोडक्यात आणले करून.
हा हा, म्हणूनच म्हणते ना, सोन्याचा दिवा, चांदीचं ताट आणि ओवळीतील एका सोनांची वरात.
हा. झालं का मनासारखं?
हो.
कागदपत्र येतात ना सगळे?
हा,
हो.
लाव बिंदास फोन आता.
लाव फोन.
आणि त्यांना आधी व्हॉट्सअपला फोटो पाठवलेत ना?
हो, पाठवले.
हां, फोटो पाठव, डॉक्युमेंट पाठव आणि लाव फोन.
हो.
सांग त्यांना आता घरी आलोय म्हणून.
हॅलो.
अगं कुठे आहे तू?
बाबा, मी तुम्हाला व्हॉट्सअपला फोटो टाकले.
अगं फोटो काय टाकते, तू कुठे आहे? कवर जरा वाट बघतोय आम्ही तुझी. हा.
बाबा, आता तुम्ही माझी वाट नका बघू.
म्हणजे?
कारण मी लग्न केलंय.
काय?
हो, मी
काय येडबीड लागलं काय तुला?
बाबा, माझं लग्न झालंय आता. मी याच्यासाठी कॉल केलाय की तुम्ही आता माझी वाट बघू नका. आणि मी लग्न केलंय हर्षद सोबत. मी खुश आहे याच्यासोबत.
हे सांगाय फोन केलाय का तुम्हाला?
हो, तुम्ही माझी काळजी कराल म्हणून कॉल केलाय.
हा ना, आम्ही काळजीच करीत होतो, चुकलं आमचं, काळजी नव्हती करायला पाहिजे तुझी. तू इथं भक्कम आहे ना तुला, कशाला बापाला फोन केला मग?
बरं बाबा, मी आता सुखरूप आहे आता. तुम्ही काळजी नका करू. हॅलो.
लावा फोन.
ठेवलं त्यांनी. आपलं सांगायचं काम होतं, सांगितलं. फोटो पाठवलेत ना सगळे?
झालं सगळं.
हो.
हो.
काय विषय नाही. आता काय मग डीजे लावायचं संध्याकाळी?
संध्याकाळी लाव ना डीजे.
आता आणली वाजत गाजत म्हणल्यावर.
हा, त्यांच्या तिकडं.
आणि मागचं लय काळजी करायची नाही, विषय सोडून द्यायचा.
हो.
तुझे वडील आले. काका बसा ना.
बोल आता.
ताई, चल घरी आता तरी.
मी नाही येऊ शकत, कारण आता माझं लग्न झाले.
एकदा तरी सांगितलं का ग तू बाबांना?
राहू दे, तिला काय घेणं देणं राहिलं आता आपल्या बरोबर. त्यांचं काम झालं ना, तिच्या मनासारखं झालं. बापाचं कोणाला काय घेणं देणं आहे?
काका ऐका ना, तुम्हाला सांगितलं होतं लग्न करून द्या म्हणून.
तुमचं झालंय का लग्न?
नाही.
लग्न झालं ना, एक दोन पोरींचा बाप झालो हेच मला सांगा. अहो आम्हाला जास्त कळतं ना यांचं, ह्यांच्यासाठी काय लागतंय ना ते मी 20-22 वर्ष बघितलंय. ह्यांनी किती वर्ष बघितलंय?
पण ऐका ना, इथून पुढचं तर तोच बघणार आहे ना.
इथून पुढचं त्यो बघणार का? होय, त्यो आता बापाची जागा घ्यायला बघणार का?
बाप नाही पण नवरा झाला ना तो आता, लग्न केलं त्यांनी, हे काय प्रूफ आहे आमच्याकडं.
नाही नाही, राहू दे, ते प्रूफ केला असते ना तुम्ही गोळा. बापावर कंप्लेंट करायची असेल, कोर्टात सांगायचं असेल बाप कसा नालायक आहे, बापाने आमचं किती हाल केलं. बापाचं काय हाल नसतं झालं का तुम्हाला मोठं करायला?
अहो कोर्टात तुमच्यावर काय केस करते ते, त्यांचं लग्न झालं फक्त हा विटनेस आहे फक्त, दुसरं काय आहे?
हा विटनेस बिटनेस दाखवून नसतं होत लग्न. लग्न म्हणजे दोन घरं जोडायची असतात, नाते संबंध जोडायचे असतात. नाते संबंध तोडून लग्न करतात का असं?
तू सांग त्यांना.
काय सांगते ते आता, काय राहिले त्यांच्याकडे सांगायला? अहो मी बाप आहे तिचा, न सांगता तिच्या मनातलं ओळखतो. नजर वर करून बोलायची हिंमत नाही राहिली तिची आता. ना आता तोडून बसली बापाबरोबर ती. बरं तुम्ही कोण यांचं?
मी साक्षीदार आहे, माझा मित्र आहे तो.
तुमचा मित्र आहे ना? आता तुम्हीच मला सांगा, यांनी असं केलंय, ह्या बहिणीचं लग्न व्हायचंय अजून, हिला काय करायचं आम्ही?
तिला
लोकांनी विचारलं थोरली बहीण काय करती, काय सांगू आम्ही? पळून गेली.
सोपा विषय तसं कशाला म्हणायचं, अपमानाची बाजू आहे. पळून गेली नाही विषय म्हणायचा, लग्न करून दिले म्हणायचं.
मावशी तुम्ही सांगूच नका आम्हाला, आम्ही तुमच्याशी वाद घालाय नाही आलो. आम्ही आमच्या मनातलं बोलू का नको?
चलून द्या काय असेल तसं.
नाही तर ह्या बघा, माझी अजून पण इच्छा आहे, एकच सांगणे आहे तुला, अजून लोकांच्यात बोबाटा नाही झालेला, तू घरी चल बाई, तुझं लग्न ह्यांच्याबरोबरच लावून देतो मी, पण निदान रीतिरिवाजाप्रमाणे माना पाण्याने तर होऊ दे.
ऐका ना, आपण काय करू, लग्न आमच्या दारात करू ना, रीतिरिवाज आम्ही उचलून उचलून घेतलंय म्हणा लग्न.
अहो एवढी परिस्थिती बेकार नाही माझी, पोरींची लग्न उचलून देऊन करू का मी?
तुम्ही याला कबूल व्हाय ना, काय गोष्टी कबूल करून घ्याव्या लागतील.
अहो एवढं सगळं झालंय आता तर कशाला ते माघार घेतील आता, एवढं तरी आमच्या मनासारखं करा.
हे बघा, दोन पोरी आहेत मला, पोटाला पोरगा पण नाही, कधी अपेक्षा नाही धरली त्याची. दोन पोरी म्हणलं माझ्या पोरापेक्षा सरस होतीन, बापाचं नाव काढत्यान.
हो, एवढं तरी करा माझ्यासाठी. हे बाई, एवढं तरी कर बापासाठी तुझ्या.
तुला बोलावं लागेल आता.
बाबा, मी नाही येऊ शकत कारण माझं लग्न झालेलं आहे आणि आता मी इथंच राहणार आहे.
हे बघ, पाया पडतो तुझ्या, ऐक माझं. तुझं लग्न झालंय, तुझं सगळं चांगलं झालंय, मान्य आहे मला. पण ह्या पोरीचं काय करू मी? हिला काय सांगू? लोकांना मी छाती काढून सांगायचो, माझी पोरगी अमकं होईन, तमकं होईन, हे करन ते करन. काय केलं माझ्या पोरीने? बापाचा साधा विचार पण नाही केला. अगं निदान नांदायला येताना तरी माझा आशीर्वाद घेऊन यायचं. असं बापाला शाप देऊन तुमचा संसार होणार येतोय.
ऐका, नका तळतळ करू तुम्ही. आपण लग्न इथं उचलून घेऊ. तसं काय तर तडजोड होईल असं बघा. ती जरी तिकडे गेली तर तिच्या मनात नाही आहे तसं.
एकदा बाबांकडे बघून तरी विचार कर ग. तू गेल्यापासून बाबांनी जेवण पण नाही केले, त्यांचे काय हाल होत असेल त्याचा विचार केलास का कधी? अगं चल ताई.
हे बघ, मला माझ्या पोरीवर विश्वास आहे. बापाचा हट्ट नाही मोडणार ती. हे बघ ताई, चल तू.
नाही आबा, मी नाही येत.
चला बाबा, आजपासून ताई आपल्यासाठी कोणीच नाही. चला तुम्ही.
होईन हळूहळू थोडंसं सवय लागूच तर. आता गेले, नाराज होऊन गेले ती, पण होईन त्यांना हळूहळू सवय. लय आपण कोणाची बोबाटा नाही करायचा. त्यांनीच लावून दिलंय म्हणायचं, फक्त त्यांच्याकडे पैसे नव्हते, अडचण होती. आणि तुम्हाला एखादं लेकरू झाले, त्यांना ओढ लागला हळूहळू.
तर होईल सगळं, हळूहळू होईल सगळं नीट.
2-3 वर्ष वेळ जाईन याला. काळजी घ्या व्यवस्थित. येऊ का मी? करू हे राहू द्या सगळं.
वर्ष 2 वर्ष.